भारत हा कौशल्य आणि प्रतिभा यांचं भांडार असून विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी युवाशक्ती सर्व आघाड्यांवर प्रयत्नशील असल्याचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. तामिळनाडूच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात तिरुचिरापल्ली इथल्या भारतीदासन विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. कोणत्याही राष्ट्राला दिशा देण्याचं महत्त्वाचं कार्य विद्यापीठांच्या माध्यमातून केलं जातं. भारतातली विद्यापीठं दिवसागणिक नवनवीन विक्रम प्रस्थापित करत आहेत, जागतिक क्रमवारीत अग्रस्थानी येत आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आपलं राष्ट्र आणि त्याची सभ्यता नेहमीच ज्ञानाभोवती केंद्रित राहिली आहे. 2047 पर्यंतची वर्ष आपल्या इतिहासातील सर्वात महत्त्वाची वर्ष बनवण्याच्या तरुणांच्या क्षमतेवर आपल्याला विश्वास आहे, असं पंतप्रधान म्हणाले. भारतीय अर्थव्यवस्था ही जगातल्या विकसित अर्थव्यवस्थांच्या स्पर्धेत अत्यंत वेगानं आगेकूच करत आहे. गेल्या काही वर्षात भारतानं अत्यंत वेगानं काम करून जगासमोर आदर्श ठेवला आहे. गेल्या काही वर्षात देशात नवोन्मेषाला चालना मिळाली असून पेटंटच्या संख्येतही भरीव वाढ झाली आहे. भारतातली युवाशक्ती देशाला सर्व आघाड्यांवर विकसित करण्यासाठी अपार प्रयत्न करत आहे. या प्रयत्नांना केंद्र सरकार सर्वतोपरी सहाय्य करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले.